नमस्कार, आपण पाहताय भारत न्यूज आवाज जनतेच्यामध्ये सर्व प्रेक्षकांचं सहर्ष स्वागत. आपण आज चोराखळी, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव, उस्मानाबाद येथील शिवारामध्ये आलेलो आहोत. येथे धाराशिव साखर कारखाना यांनी टाकाऊ जे केमिकलयुक्त जे घाण विषारी पाणी जे आहे ह्यांनी वड्यामध्ये सोडलेलं आहे व येथील वारंवार गावकऱ्यांची तक्रार येत होती, तर ते आपण पाहण्यासाठी स्पॉटला आलेलो आहोत. त्या वड्यामध्ये म्हणून घेऊया की आपण अ, चोराखळी येथील ग्रामस्थ यांच्याकडून यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया.
मौजे चोराखळी, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव येथील धाराशिव कारखाना प्रशासनानं मागील तीन चार वर्षापासून अशा केमिकलयुक्त दूषित पाणी चोराखळी परिसरात बेकायदेशीरपणे सोडत आहेत. त्यामुळं चोराखळी परिसरातील जे काही पिण्यायोग्य पाणी आहे ते यामुळं दूषित होत आहे. त्यामुळं लोकांना दुर्धर आजार तसेच जनावरे तसेच लोकांना पण यामुळं हे पाणी वापरल्यामुळं त्वचारोगाचे आजार होत आहेत. यापूर्वी पण आम्ही धाराशिव कारखान्याला कारखाना प्रशासनाला यापूर्वी या पाण्याचा कायमस्वरूपी बंदोबस्त करा म्हणून खूप वेळेस निवेदन दिली. तसंच प्रदूषण नियंत्रण मंडळ लातूर, औरंगाबाद यांना पण तक्रारी दाखल केल्या, परंतु केवळ तक्रारी फक्त कागदावरच राहिल्या, प्रत्यक्षात कुठलीही धाराशिव कारखान्याच्या विरोधात कारवाई झाली नाही. आता जर हे पाणी बघितलं सर, तर हे पूर्ण काळ्या रंगाचं पाणी आहे आणि ह्या पाण्यावर एकही गवत उगवल्याचं दिसत नाही. जवळजवळ बाजूचं पूर्ण गवत जळून गेलेलं आहे आणि हेच पाणी आजूबाजूच्या शेतकरी पिण्यासाठी वापरतात. शेतातील जनावरं हेच पाणी पितात, त्यामुळं जनावरंसुद्धा मृत्युमुखी पडत आहेत, त्यांचं दुधाचं उत्पन्न घटत आहे. अशा पद्धतीचं चुकीचं बेकायदेशीर काम धाराशिव कारखाना प्रशासन करत आहे आणि धाराशिव कारखाना प्रशासनाला आम्ही यापूर्वी खूप वेळेस तक्रारी दिल्या, ती केवळ आम्ही उपाययोजना करतो, आम्ही पाणी उपसून घेऊन जातो अशा प्रकारचं पोकळ स्वरूपाचे आश्वासनं देऊन प्रशासनाला मॅनेज करून अशा प्रकारचं बेकायदेशीर प्रमाणे केमिकलयुक्त दूषित पाणी चोराखळी परिसरात सोडलं जातं आहे. त्याच्यामुळं आमच्या चोराखळी ग्रामस्थांची अशी मागणी आहे की धाराशिव कारखाना प्रशासनानं या कायमस्वरूपी पाण्याचा बंदोबस्त जोपर्यंत बंदोबस्त करत नाहीत तोपर्यंत धाराशिव कारखान्याला प्रदूषण नियंत्रण मंडळ लातूर व त्यांच्या वरिष्ठ कार्यालयाने गाळप परवाना देण्यात येऊ नये. जर गाळप परवाना दिला आणि जर अशा पद्धतीचं पाणी आलं तर आम्ही रस्ता रोको किंवा माननीय जिल्हाधिकारी साहेब धाराशिव यांच्या कार्यालयात त्यांना दिलेला ना हरकत दा धाराशिव कारखान्याला ते रद्द करा म्हणून आम्ही आमरण उपोषण करू. त्याची सर्वस्वी जबाबदारी सरकारची, धाराशिव कारखाना प्रशासन आणि प्रदूषण नियंत्रण मंडळ यांची राहील. यापूर्वी पण आम्ही ग्रामपंचायतमार्फत खूप वेळ त्यांना समजावून सांगितलं की अशा पद्धतीचं जर ना हरकत प्रमाणपत्र आपल्या स्तरावरून देत असाल तर त्याची कायमस्वरूपी उपाययोजना होते किंवा कसे या बाबतीत त्यांच्याकडून लेखी हमी घ्या आणि तरच ग्राम ना हरकत प्रमाणपत्र द्या. परंतु ग्रामपंचायतनं देखील कुठल्याही प्रकारची शहानिशा न करता दबावापोटी नाहरकत प्रमाणपत्र देऊन या चोराखळी परिसरावर खूप मोठं संकट निर्माण केलेलं आहे. आणि ह्यात हेच पाणी चोराखळी साठवण तलाव, चोराखळी गावाच्या आजूबाजूनं पाणी मुख्य साठवण तलावामध्ये जात आहेत. महाराष्ट्र शासनाने जवळजवळ मोहा, दहिफळ, सापनाई, गौर, चोराखळी आणि वडगाव या गावांना पाणी पुरवठ्यासाठी योजना मंजूर केलेली आहे. त्या योजनेवर शासनाचा कोट्यवधी रुपये खर्च झालेला आहे आणि अद्यापही कामं चालू आहेत. जर ही असंच पाणी कारखान्यानं परिसरातलं पाणी केमिकलयुक्त दूषित पाणी जर त्या तलावात जाऊन साचलं आणि त्याच्यामुळं जर लोकांना विषबाधा झाली किंवा लोक मृत्युमुखी पडले तर त्याचाही ज जिम्मेदारी सर्वस्वी धाराशिव कारखाना प्रशासन, शासनावर आणि प्रदूषण नियंत्रण मंडळ यांच्यावर राहील. प्रदूषण नियंत्रण मंडळ यांची जबाबदारी आहे की अशा पद्धतीचं पाणी त्यांनी सोडू नये, या बाबतीतही त्यांनी योग्य ती दखल घेऊन त्यांना नोटीस देणं, त्यांच्यावर कारवाई करणं, फौजदारी गुन्हा दाखल करणं त्यांच्यावर जबाबदारी आहे. परंतु आज तागायत त्यांनी कुठलीही कारवाई केल्याचं दिसून येत नाही. त्यामुळं आमची मागणी आहे की हे कायमस्वरूपी पाण्याचा बंदोबस्त व्हावा आणि हे पाणी दूषित सोडल्यामुळं कारखाना प्रशासनावर फौजदारी गुन्हा दाखल करावा, ही आमची रास्त मागणी आहे.
हम्म. बस. आप आपल्यासोबत अ, चोराखळी चोराखळी ग्रामपंचायतचे ग्रामसेवक साहेब आहेत, तर आपण अ, त्यांनीही जा त्यांच्याकडून जाणून घेऊया की तुम्ही याच्यावर अ, काय कारवाई कराल.
यापूर्वी दोन हजार बावीसला या ठिकाणी पाणी असंच आलेलं होतं. त्यावेळेस ग्रामपंचायतनं पत्रव्यवहार केलेला आहे आणि केलेला पत्रव्यवहार वरिष्ठ कार्यालयालाही कळलेला आहे. त्याच्यानंतर दोन हजार तेवीसला पाणी आलेलं होतं. दोन हजार तेवीसलाही ग्रामपंचायतनं पत्रव्यवहार केला. त्यावेळेस कारखान्यानं टँकरद्वारे पाणी उपसून या ठिकाणी बाहेर काढलेलं होतं. परंतु आज रोजी पाणी आलेलं आहे आणि ग्रामपंचायतनं प रितसर त्याचा प्रत्येक पंचनामा केलेला आहे आणि आज रोजी वरिष्ठ प्र प्रयोगशाळा वाशी या ठिकाणी पाण्याचे नमुने सॅम्पल तपासणीसाठी पाठवलेले आहेत. नमुने नमुन्याचा अहवाल येताच ग्रामपंचायतीवर पुढील शासन नियमाप्रमाणे कारवाई करेल.
इथं इथून तिथून फार लांबवर आहे की पाणी. हा,
तिथे बोला, असं इकडे तोंड करून बोला.
तीच म्हणलं इकडे ह्या पाण्याला हे एवढूशी हे एवढूशी लेकरं घेऊन हे पाणी प्यायला तर काय होईल?
लेकराला व्हिडिओ काढायचं. ह्या लेकरांनी जर ही पाणी पिलं
हा, प्यायला हिचा बी नाही तर का ते आमच्या घरापाशी चला, तिथून इथून तिथून तळ आहे असं.
कधीपासून पाणी सोडलेलं आहे?
बंदच नाही कवाच.
चालू झाली आहे. तसं पाणी ह्या नाल्याचं
तसं चालू झालेलं आहे पाणी.
कवाच बंद नाही,
आहे पाणी या बोरला, अख्खा बोरला
बंदच नाही.
कवाच बंद नाही तर.
सुद्धा तेच पाणी यायला लागलंय. मग हे आम्ही प्यायचं का कुठलं पाणी?
आणि प्रत्येक शेतकऱ्याच्या बोरला साहेबांना चालू करून बघा म्हणायचं, प्रत्येक बोरला ती हीच पाणी आहे.
तुम्ही कारखान्याला तक्रार दिली का याच्या आधी?
अहो तक्रार देऊन ग्रामपंचायतच विचारित नाही तर काय तक्रार देतो? दहा वेळेस तक्रार दिली,
तक्रार दिली, त्याचा विलाज बी नाही, ती फिर्याद देऊन त्याचं काय उपचार बी नाही झालेला.
विलाज बी नाही, हीच पाणी प्यायचं का आम्ही? आता
बरं इथून तिथून अख्ख्या बोरला तेच पाणी आहे. बरं आमची ह्या एवढीची लेकरं आहे तर कुठं पाण्याला आम्ही कुठं जायचं सांगा की?
आमची काय सगळ्याची साची दुनियाची
हा बरं इथून तिथून आमची घरं इथून तिथून समजे पलीकड बी खाली बी घरे आहेत, त्या बोरला बी तसलंच पाणी आहे.
शेजारी पाजारी सगळ्या प्रत्येक प्रत्येक
सगळीकडेच आहे.
प्रत्येक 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 शेतकऱ्याला हीच बोंब आहे पाण्याची.
शेतकऱ्याच्या बोरला तीच पाणी आहे.
आता वर्षानुवर्षात हीच पाण्याची बोंब आहे हीच.
ग्रामपंचायत पैसे घेऊन ग बसते.
पावसाळा चालू झाला की हे पाण्याची ही बोंब चालूच झाली आणि आजार चालूच आहे. दोन दिवसाला चार दिवसाला लेकरं बाळा घेऊन जायचं, ही पडलं की उठायचं
अरे
बिगर शेता पोताची
ते.
दवाखाना कुठवर काढायचा आम्ही?
लेख, बिगर शेता पोताची मजुरी तिकडे कष्ट करायचे आणि
काय त्याचं आता
आम्ही रोज रोज मजुरी करायची आणि इकडे दवाखान्याला घालवायचं.
ह्या लेकराला दवाखान्याचा खर्च करीत राहायचं.
काय नेमका काय करायचं?
ही काय तक्रार दहा वेळेस दिली तर
अहो तक्रारी हे म्हणजे तक्रार कुठवर आली आणि काय तिकडं दाबली का कशी झाली हे काय कुणाला कोण कळू देतंय?
दाबादाबी चालू आहे प्रकरणाची.
वरचा पाण्याची हो का ही बोंब आहे, इकडून हे कारखाना हे पाणी सोडून दिलं का हे पाणी इथून तिथून असं.
ईटीपीचं कंटिन्यू पाणी चालू आहे. ईटीपी पावसाळ्यापाशीच नाही काही, ईटीपीचं पाणी कंटिन्यू बांधाऱ्याला जातंय. या आजच्या तारखेमध्येच पाणी नाही. ईटीपीचं पाणी चोवीस तास बारा बी महिने वाहतच राहते आणि ह्या बंधाऱ्याला पाणी आलं की सगळ्या बोरमध्ये पाणी हीच आहे. आणि प्रत्येक शेतकऱ्याच्या मोटरी चालू करून साहेबांनी चक्क करावी ती बोर.
आपण हिथं तरी घर नाही तेव्हा का तिथं माझं घर आहे. लेकरं हिवडून हिवडून आहे तर चार
काय चेक करायचं येणार
हो,
चार पाच लेकरं शाळेत जातात.
गेले ते आता
रोज उठलं की दवाखाना, रोज उठलं की दवाखान्यातच घेऊन पळा.
आपण दवाखाना किती दिवस करायचा?
किती दिवस एकर शेत नाही ना पोत नाही, आम्ही मजुरी करायचं आणि त्या लेकरा बाळाला काय
हा, त्याच्याऐवजी ऐका, ह्या वेळेस त्यांनी जर बंदोबस्त नाही केला, बिनठोक राष्ट्रीय महामार्ग रोड आंदोलन पुकारून टाकायचा विषय संपला. आणि असं मरण्यापेक्षा त्या रोडवर चिंगरून मरू दे आपली सारीच माणसं शेतकऱ्यासह, काय फरक पडायला लागला असा?
काय तर मग
कवर पण ही त्याला काय हाय का नाही?
अण्णासाहेब
दोन कॅन घेऊन ये सुरेश.
दहाच दिवस झालं, दहा अकरा दिवस झाला असं आणून आम्हाला ह्या गाईले.
प्रत्यक्ष काहीच नाही ते आमच्या आता
काय करायचं
सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी हजार रुपयाची गाई म्हणजे काय जो काय होईल आता?
कसलं म्हणले हे झालं.
लाखाची गाय आहे ती आता येलेली आहे गाय.
हा,
आणि मग
वासरू मेलय, वासरून गाय मेली.
आणि वासरू कसलं होत आव. हा, नुसतं वासरू हे जेवणे होत आव.
ही ही लगी आहे गायची,
हा, लघवी आहे.
हा लघवी
ही काय चेक करण्यासाठी हे काढलेली आहे का?
हा, डॉक्टरनं ट्रीटमेंट ह्याच्यावर द्यायची म्हणले.
काय ना दोन्ही बी गाई ती पाणी पिणं मेले ते आमच्या.
पाणी प्यायला काय सुटलं की ऊस गेलं आकलं तिकडलं की काय आमच्याच रानात
हा इथं साहेब बांधार आता काय पाणी कुठे पिणार ते?
होय, वासरू पुरलेलं बी दाखवा, वासरू पुरलेलं.
बंधारा आहे तर, आमच्याच रानात बंधारा आहे तर कुठं आहे तर बंधारा तरी.
हिजच वासरू पुरलं बघा.
आज दोन दोन तीन तीन गाई जनावर मारायची म्हणल्यावर माणसं उद्या मरणार लागे आमची.
दीड दीड आणि दोन दोन लाखाच्या नुकसानी व्हायला लागल्या, काय करायचं?
रात्री ती ही झाली की सकाळी सकाळीच पुरून गेले तर तेव्हा ती तवर तर ह्या का हिचं महाग तरपडा चालू झाला, येल्यावर तरपडा चालू झालाय.
हा.
वाटलं चांगलं झालं.